नमस्कार, कशा आहात सगळे? चला, वातावरणात आज बदल झालेला आहे. पाऊस पडायला लागलेला आहे. आणि थांबा, तेल टाकून घेते अगोदर. पाणी कसं होतंय. आज करणार आहे मस्तपैकी माडगं. त्यासाठी मी हे छान चालायचे हुलगं असतात ना किंवा कुळीत, ते भाजून बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता, असं पिठीसारखं थोडंसं म्हणजे चाळलेलं आहे, त्याचा मोठा पण निघालेला आहे. चला, आणि त्यात टाकण्यासाठी केलेलं आहे मी लसूण, कोथिंबीर आणि मिरची टाकणार आहे आपल्या चवीनुसार थोडंसं. काय काय गोड पण करतात. चला, लसूण टाकून घेऊया. लसूण टाकूया, छान चव लागते. मी हे तिखट करणार आहे. काय काय गूळ टाकून पण करतात, त्याची वेगळी चव असते. आणि मिरची चवीनुसार एक तुकडा टाकला तरी चालतंय. हुलग्याचं माडगं किंवा छान झालेलं आहे लसूण. सूप छान होऊ द्यायचा. लसूण झालेलाच आहे, बघू शकता. आणि आता पाणी टाकूया. आपल्याला जेवढं करायचं तेवढ्या अंदाजानं पाणी टाकायचं. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. एकदम थोडंसं टाकते मीठ आणि छान पाण्याला उकळी द्यायची. थोडीच कोथिंबीर टाकते, एकदम थोडीशी. वा, आणि हे बघू शकताय, हे आहे पीठ आपलं हुलग्याचं. उकळी आले का ते टाकायचं. इकडे चाललेले मस्तपैकी कॉफी करायचं. कॉफी ठेवलेली आहे एकीकडे, इकडे सूप चाललेला आहे. कॉफी वेगळा मेंबर येणार आहे. आज छान वातावरण म्हणजे झालं, पावसाळी झालेलं आहे. 2-3 दिवस पडलं ऊन, पण आज ते झाले. पाण्याला उकळी द्यायची.
पळी घेते मोठी. चला आता ही टाकूया आपण. जास्त होईल. हलवायचं छान, म्हणजे गुटळ्या व्हायला नको. छान भाजलेलं आहे ना, त्यामुळं खमंग होतं. एक उकळी आली तर शिजतं किंवा 2-3 मिनिट एक्स्ट्रा ठेवायचं. बघू शकता हे आपलं चाललेलं आहे करायचं मस्तपैकी हुलग्याचं माडगं. <laughs> माडगं जुनी आहे पद्धत, काय म्हणतात. छान उकळी द्यायची. वा वा वा. उतू जाईल. गॅस कमी करून घेते. मस्त दिसतं. आ हा हा हा, बघू शकता छान झालेलं आहे. कशी उकळी आली. <laughs> चला आपण घेऊया वाटीमध्ये. त्यासाठी वाटी घ्यायला लागेल. अब ये वाटी भर जाएगी. बघू शकताय झालं छान. आता गरम गरम पिणार आहे. वाह मस्त. चला या थंड वातावरणात मस्तपैकी चवदार चविष्ट हुलग्याचं माडगं पिण्यासाठी. कसं आहे, मस्त ना? इकडं आहेच आपलं, भरपूर केलं या. <laughs>